Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा आज चौसष्टावा वाढदिवस आहे. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त मुंबईत बॅनरबाजी करण्यात आली आहे. बेशक संघर्ष के हमारे दिन लंबे है पर हमारे हौसले भी बुलंद है असा संदेश या बॅनरमधून देण्यात आलाय. तर दुसरीकडं सांगलीतल्या एका बॅनरवर उद्धव ठाकरेंचा उल्लेख मुख्यमंत्री म्हणून करण्यात आलाय. मुंबईच्या ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर सध्या झळकणारा एक बॅनर चर्चेचा विषय ठरतोय. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मुंबईतल्या चौका चौकात जोरदार बॅनरबाजी करण्यात आली आहे. त्यातच ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त झळकणाऱ्या एका बॅनरनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. बेशक संघर्ष के हमारे दिन लंबे है हमारे हौसले भी बुलंद है अशा स्वरूपाचा आशय या बॅनरवर झळकताना दिसतोय. त्यासोबत यावर महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख असंही लिहिण्यात आलंय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.